नमस्कार. सुखी सुखी ठेव, करोना जाऊ दे, मला अभ्यास होऊ दे, वेदांना नाही अंधकरणांना आजीला त्रास देणार नाही, सगळ्यांना
देणार
सगळ्यांना त्रास देणार नाही.
नाही.
बस नाही ते ये ना जागे ना. नमस्कार. सुखी ठेव, करोना जाऊ दे, मला अभ्यास होऊ दे, वेदांना नाही, अंधकरणांना, आजीला त्रास देणार नाही, सगळ्यांना त्रास देणार नाही.
Very good. Ayushman भव, सुखी रहा, आयुष्मान भव. हे कपडे ॲक्च्युली इथे काल आम्ही रात्री धुतलेत उशिरा, रात्री पंख्यावर वाळवले आणि आता इथे हे केलेत. इथे ना म्हणजे खूप 2-3 वेळा आम्ही मशीन लावतो, कारण कपडे पण इतक्या जणांचे भरपूर होतात, त्यामुळे मशीन पण 2-3 वेळा लागते. हा कपड्यांचा स्टँड पण कपडे लावायला अपुरा पडतो. सो 2-4 वेळा हे वाळवणं धुणं चालूच असतं गावाला. खूप ऊन आहे आज. इथे जे कोरडा पालापाचोळा होता तो एकत्र करून आता हे लावलेली आहे, जाळलं आहे त्याला. ते थोडं स्वच्छ झालं का आम्ही इथे चूल वगैरे मांडून बघू, काहीतरी करू. इथे काकूंनी आमच्या बघा छान चकाचक केले. तुळस एकदमच हे झाली ना, तिला आता पाणी घालून पण हे नाही होणार ना लगेच.
ते बघ पोगारली बघ पाला बघ.
मग तेच ना.
ती का मारणार नाही, ती होईल बरोबर.
हा ना, परत होईल ना आपल्या ह्याच्यात.
काकू, चाफ्याचं झाड लावा.
ते कसलं साधं चाप.
हा, आपल्या सांगलीला बघा किती मस्त फुलं येतात. आज 4-5 फुलं मिळाली.
इथे हे सगळं झावळ्या बिवळ्या भरपूर पडल्या होत्या, त्या आता आम्ही थोड्याशा कोरड्या आहेत त्याच्यासाठी ठेवल्यात. चूल बिल लावू तेव्हा. गावाला पण भरपूर ऊन आहे, पण वारा वगैरे असतं त्याच्यामुळे एवढं फारसं काही जाणवत नाही इथे.
आता ते चारच्या पाठी
इथे आज मस्त ताईनी आपल्या वालाची शेंगा बटाट घालून मस्त भाजी केलेली आहे. आणि आज काय ग ताई दुसरं करणार आहेस?
आज आहे वरण, साधं साधं वरण भात, भाजी, पापड.
वरण. आज वरण भात, वालाची भाजी आणि पापड असा मेनू असणार आहे आपला. कुठून काढली तुम्ही ही?
नितीनला विचारू.
विचार.
त्याला बोल, त्याला बोल. फोन आहे, फोन आहे.
गावठी मध. आज मस्त आम्ही गाद्या वगैरे उन्हात चांगल्या कडकडीत वाळून घेतोय.
कारण की एरवी गणपतीत वगैरे येतो तेव्हा पावसाळ्यात शक्यच नसतं. सो आता ऊन वगैरे चांगलं पडले तर म्हटलं वाळून घेऊया. इथे काकू आल्यात आमच्या तांदूळ चाळायला.
लावले माझ्याकडे बाकी दोन श्लोकू दादा. ए चिरकट नो. चल कुची कुची करेन करू. अरे माझ्याकडे नाही आहे, नाही आहे आता माझ्या.
करणार आहोत आम्ही आज चुलीवरचं मटण. तयारी चालू आहे.
खाली पण टाव असेल इकडे. कोपऱ्यात टाक खाली. हा हो.
तर इथे चूल आता रेडी केली आहे. इथे मुलं इथे झाड लावतात आंब्याचं. श्लोक हळू, ते डोळ्यात जाईल माती.
तोडा तोडा. झाड गेला शेतात. हे पण तोडून टाक, हे पण तोडून टाक. तोडून पप्पा, राख काढायचंय का मुलगाचा? राख काढायचंय.
इथे मुलं आंब्याचं रोप लावतायत.
जा, मी काढतो माती साईड. ए, मी हाताने काढतो, थांब. मी पण. दादा थांब, मी हाताने काढतो. मी हाताने काढतो. हा? माती दे.
बाजू मधून बाजू.
आम्ही पडलोय फक्त बघायला.
मागे जा, मागे जा, बाजू बाजू, मला जागा दे.
एक हा सनसेट बघतायत ते. सनसेट कसा होतोय.
तळी तुटेल रे, पण हा दगड नाही निघत.
मुलांची इकडे मजा चालू आहे. इथे जिजूनी मस्त दुपारी मटण आणलं होतं 1.5 किलो, तर ते आम्ही दुपारीच मॅरिनेट करून ठेवलं.
खालून टाक. टाक. नाही तुला दूध नाही लागणार तुम्ही.
हा.
आता याच्यामध्ये जातोय कांदा.
खिडकीतून दे आणि खिडकीतून दे मोठा चमचा.
त्याला मस्त मिक्स करून घेऊयात तेलामध्ये. तेल मला वाटतं लागेल ना आणखीन?
ताई, त्याच्यात
आणू का तेल?
काय ग ताई, त्याच्यामध्ये काय होतं का गरम मसाले काय?
हा
हिंग टाकलंय ना त्याच्यात.
थोडंसं हिंग असू दे, पण थोडंसं फोडणीसाठी हिंग पाहिजे ना.
काय पहिले खाणं.
कुठल्या?
तो आता मँगो ट्री
हो हो, मग झाला.
थोडंसं तेल आणखीन घातलं याच्यामध्ये, कारण कमी वाटत होतं.
फेकून दिले.
संध्याकाळचा सूर्य बघा किती छान दिसतोय.
सगळं टाकून द्यायचं.
ढगांच्या आड गेलेला हा सूर्य बघा. टाका छान पाणी झाडाला, हळूहळू टाकायचं बाळा. बघा मस्त मुलांनी ह्या झाड लावलंय.
अरे हा तू बोलली तेच.
टाक, बस बस झालं, बस, जास्त नाही टाकायचं बाळा.
बस बस बस. मम्मा चुकलेला
हा बरं टाक, खालून टाकायचं, त्याच्या मुळाला टाकायचं,
मूळ मग त्याला पावर चुकला नाहीये.
म्हणजे त्याचे रूट्स असतात ना, त्यांना पाणी गेलं पाहिजे.
मग जर आपण इकडे वरती कवच लावून टाकली ना तर रोज आपल्याला
कांदा मस्त
या
मऊ झालाय.
बाकी टाकले.
मगाशी मॅरिनेशनमध्ये जे हिरवं वाटण टाकलं होतं
फक्त काय मुलांचे खड्डे खड्डे आहेत ते सर, खड्डे राहिले.
पण ठीक आहे.
तेच जे आहे ते थोडं बाजूला ठेवलेलं, ते आता टाकतोय.
डायरेक्ट एकदम बेकार.
हे काय
असंच वैशाली.
छान हा मस्त ठेचलेला लसूण आहे, तर तो हा ठेचलेला लसूण आहे खलबत्त्यामध्ये, तर तो आपण टाकणार आहोत आता ह्याच्यात. तर ह्याच्यात जातोय आता ठेचलेला लसूण.
क्रिशला ठेवायला सांगा मग, कारण त्यांनी एक ठेवली ती आम्हाला ठेवली.
मटण करताना ना कधी पण तुम्हाला पेशन्स पाहिजेत. हे बघा कांदा आम्ही किती वेळ झाला असेल आपल्याला, 10-15 मिनिटं झाली असतील.
जास्त कांदा.
10 मिनिटं तर सहज जास्त झाली.
कांदा एकदम छान परतला गेला पाहिजे, कारण की मटण करताना सगळा गेम हा कांद्यावरच आहे.
काय करतात हे किचनमध्ये काय करतात?
जर तो व्यवस्थित चांगला भाजला गेला
मग त्याच्यात दुसरं काय टाकायची गरज पण नाही, वाटण पण टाकायची गरज नाही.
पडत नाही खरंच.
जर चांग
कांदा एकदम छान परतला गेलाय. थोडीशी हळद घालूया ह्याच्यात.
धने जिरे पूड पण टाका थोडीशी.
आता नको ना, नंतर टाकायची.
नाही असं
पण जे आम्ही मगाशीच मॅरिनेट करून ठेवले
नाही, मी ठरवलं फेरी फुकट गेली तरी चालेल, मग राहून जायचंच. टाक आत्ताच.
होईल ते.
ते फडकाने.
हे छान मिक्स करून घेऊया.
कुठेतरी मी आणलं होतं.
तू मीठ मसाला पाहिजे.
हा आपला गावचा मस्त कोरा चहा आणि मारी बिस्किट आलेली आहे.
आणि मारे.
चांगलं आहे का? कसलं आहे ते?
कोरा चहा आणि बिस्किट,
हे आपल्या फिल्टरच आहे.
हे आहे.
त्याने काय केलं मगाशी त्याचे मेनू
आनंद घेऊया. आताच छान सुगंध यायला लागलाय बघ ना.
नाही लागणार तरी. हा ना, मला नाही आला.
मला आला. वाफेवर ठेवलंय मस्त मटण, वाफेवर नुसतं शिजवलंय बघा छान. आता त्याला थोड्या वेळाने तेल सुटेल.
मग आपण मसाले घालू.
तेल सुटल्यानंतर नंतर मसाले घालायचे ना. तर आमच्या भाच्यानी मस्त माझ्यासाठी मॅगी करून आणले, पण तो लाजतोय.
फ्राय करून
बघा ह्यांना मी
लाजत नाही, हीच बोलली व्हिडिओ मध्ये.
शिजव शिजव.
आई ह्यांनी काय केलं माहितीये? मग मला आम्ही
तो
हीच बोलली व्हिडिओ मध्ये.
जेवायला बसलोय, कच्चे आहेत म्हणजे.
ए कधी बोलली रे?
आहे आता
तर मस्त मॅगी आणले करून मला,
तू आहेस का, चाललंयस का?
त्याचा ना नंतर काय करा, पोत्यांचा रस्सा.
त्याचा आस्वाद घेते. हळूहळू अंधार पडायला लागलाय.
आता उजेड झाला,
आपला लाईट लागलेला आहे.
सनलाईट जाऊन आता मूनलाईट आलेला आहे.
पाईप पाईप कुठच्या?
मला वाटतं आता मसाला टाकूया का आपण?
नाही, पण तेल नाही सुटलंय ना.
मसाला आता घालूया.
ओके.
अजून पण तेल असं सुटलेलं नाहीये, चिकट तेल सुटलंय बऱ्यापैकी.
खाली
तर आपण आता मसाला घालू शकतो.
एकदा ते ठेव मला वाटते आणि
हे टाकाय. आता मसाला टाकू ना बटाटा जरा.
आता हे आपले मसाले, धणे जिरे पावडर
तुमच्यासाठी एवढं सगळं करायला लागतंय.
तेव्हाच जाईल तुमचं.
आपण टाकणार आहोत याच्यामध्ये. आणि हे आहेत आपले आगरी मसाले.
मीनूने बनवलेला
मेन
मीच केलं दाखवीन ना, काय पाव
किती टाकतेस ताई?
टाकलं,
किलोचा
हो, किती?
इंगच टाकले. हा कलरला टाकते
हा, तो कलरला टाक.
कलरला टाकत. अजून आणले आपण ना पॅकेट
हे काश्मीरी लाल मिरची.
आहे. मग ही टाकू.
आणले काश्मीरी
नाही, ही संपून टाक.
बोलले बोलले.
हा बंधू, म्हणून मी वर होऊ दे
धग कमी करूया.
आता थोडंसं धग कमी करूयात.
आरामात.
मंद आचेवर आता आपण शिजवायचं एकदा मसाला घातल्यानंतर.
बटाटी
आता हे बघा, आपण हे थोडं आपली विस्तव कमी करायची आहे, कारण मसाला घातलेला आहे, नाहीतर तो खाली चिकटेल आणि जळेल. सो आता आपण एकदम मंद आचेवर शिजवायचं आहे. आता याच्यात जात आहेत बटाटी.
छोटा बटाटा होता, मोठा होता त्याचे चार.
कोण का बेलला तिच्यावर खाडा
आम्हाला मटणामध्ये बटाटेही लागतातच.
अख्खा लसूण आहे का?
नाही. अक्कलच नाही.
लसूण संपले.
नानांकडून
ठीक आहे, लगेच शिजते, मी बारीक करते.
थोडंसं वरून वाफेवर आपण आता झाकणावर पाणी घालणार आहोत.
पाणी म्हणजे कसं आपण ओतता येईल ते पाणी.
गरम झाल्यानंतर.
बारीकच राहू दे आता. संगीता, सुकं खोबरं,
हे काळं वाटण केलेलं आहे ताईने मगाशी. काय काय घेतलंस ताई याच्यात?
आता किती वाजले?
सुकं खोबरं.
7:30 ना?
सुकं खोबरं भाजलं आणि त्याचे तुकडे केले पातळ असे ते, आणि त्याच्यानंतर भाजलेला कांदा, कांदा पण भाजला, असं चुलीत भाजला तरी चालेल, नाहीतर आपण काय आता मुंबईत कुठे चूल आली, गॅसवर
गॅसवर
नाही तर मग उद्या दे सकाळी.
भाजायचा भाजायचा तो, आणि खोबरं आणि लसूण टाकायचा थोडा.
उद्या सकाळी दे हो. हा, उद्या सकाळी दे.
त्याचं हे वाटण आहे.
वाटण आहे ते तुम्ही
तर हे आपलं
आता एका तासात होतील का?
असंही करून ठेवू शकता भाज्यांमध्ये टाकायला वगैरे.
एका तासात.
राहतो कांदा असेल तर नाही राहणार जास्त दिवस, आठवडाभर राहील फ्रीजमध्ये.
हे बघ, तुला बोलतो आता किती होतील?
म्हणजे आता हे आपलं काळं वाटण टाकायचं राहिलेलं आहे आणि नंतर हे शेवटी जरा आपण टोमॅटो घालणार आहोत, कारण बटाटे घातलेली आहेत.
तेवढ्या दे.
जर टोमॅटो घातलं तर बटाट शिजणार नाही. देवळात आज शनिवार आहे, तर आपल्या मारुतीच्या देवळात चाललेत.
हा बोल.
तर मुलं इथे देवळात आलीत.
नाही नाही, हा बरोबर, तू पण बघ तिकडे. हा, सगळी गँग घे मग.
आज शनिवार आहे, आज आपल्या हनुमान बाप्पाचं तर दर्शन झालंच पाहिजे.
श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामः नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलया सदा राम मामुद्धर. आता तुमच्या मनामध्ये जे पण काय असेल ते तुम्ही देवाला सांगू शकता.
मामाच्या गावाला येऊन मुलांनी फक्त एन्जॉयमेंट नाही तर हे असं देवाचे आभारसुद्धा मानले पाहिजेत. एवढं छान आयुष्य देवाने आपल्याला दिलेलं आहे. चवीनुसार मीठ दादानी ऑलरेडी टाकलेलं आहे याच्यात. आता ते मस्त आपलं मटण रेडी झालेलं आहे. आता आपण जस्ट छानपैकी जेवायला घेणार आहोत.